नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत मोहिनी एकादशी दिवशी भगवान विष्णूला हे एक फूल अर्पण करा, यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्याचबरोबर मोहिनी एकादशी दिवशी व्रताचा संकल्प कसा करायचा आहे, या दिवशी कोणतं काम केल्यामुळे भगवान विष्णू लवकरात लवकर प्रसन्न होतील, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवसाला विशेष असे महत्त्व आहे. त्यात एकादशी तिथीला अधिकच पूजनीय मानले जाते. या तिथीला भगवान विष्णूची पूजा केल्याने अनेक शुभ परिणाम आपणास पाहायला मिळतात. या दिवशी लक्ष्मीची यथायोग्य पूजा करण्याची देखील परंपरा आहे. मोहिनी एकादशी ही वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला केली जाते. ही एकादशी मोहिनी एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान विष्णूने मोहिनीचा अवतार धारण केला होता असे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी व्रत केल्याने अनेक फळ आपणास प्राप्त होतात, तसेच सर्व पापाचा नाश देखील होत असतो. यंदा ही एकादशी तिथी 19 मे 2024ला साजरी केली जाणार आहे. या तिथीला अनेक शुभ योग देखील तयार होत आहेत. या काळात भगवान विष्णूची विधिवत पूजा केल्याने शुभफळ आपणास पाहायला मिळते. हिंदू पंचांगानुसार मोहिनी एकादशी 18 मे 2024ला सकाळी 11:23 सुरू होईल, तर 19 मे 2024ला दुपारी 1:50 संपणार आहे. त्याचबरोबर तिथीनुसार 19 मेला एकादशीचे व्रत केले जाईल. या दिवशी पूजा करताना भगवान विष्णूला कोणते फूल अर्पण करायचे आहे, त्या अर्थी आपणास भगवान विष्णू लवकरात लवकर प्रसन्न होतील. भगवान विष्णू जर एखाद्यावर प्रसन्न होत असतील तर माता लक्ष्मी त्यांच्यावर अतिशय प्रसन्न होतात. तर आपण कोणतं फूल भगवान विष्णूला अर्पण करायचं आहे याविषयीची माहिती पाहूयात. पहिलं फूल आहे कमळाचं. तर मंडळी, कमळाचे फूल भगवान विष्णूचे सर्वात आवडते फूल मानले जाते. हे फूल शुद्धता, ज्ञान आणि सौंदर्याचे प्रतीक आहे. हे फूल अर्पण केल्यामुळे व्यक्तीला शुभफळ असे प्राप्त होत असते, तसेच जीवनातील अनेक अडथळे सुद्धा दूर होतात. तर मंडळी, भगवान विष्णूला व माता लक्ष्मीला कमळाचे फूल अतिशय प्रिय आहे हे आपणास माहीतच आहे. पण या दिवशी भगवान विष्णूला कमळाचे फूल अर्पण केल्यामुळे अनेक फायदे आपणास होत असतात. पण कमळाचे फूल सर्वांनाच उपलब्ध होईल असे होत नाही. जर आपणास कमळाचे फूल मिळत नसेल तर आपण कमलगठ्ठा जे कमळाचे बीज आहे हे आपण विष्णू भगवान यांना अर्पण करू शकता. यामुळे कमळाचे फूल अर्पण केल्याचेच पुण्य आपणास मिळत असते. कमलगठ्ठा भगवान विष्णूला या एकादशीच्या दिवशी अर्पण केल्यामुळे कमळाचे फूल अर्पण केल्याचे पुण्य मिळत असते. त्यामुळे भगवान विष्णूला व माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण कमळाचे फूल मिळत असेल तर अतिशय उत्तम आहे. जर मिळत नसेल तर आपण कमलगठ्ठा अर्पण करू शकता. कमलगठ्ठा आपण कमलगठ्ठ्याची माळ सुद्धा अर्पण करू शकता. जर आपल्या घरी विष्णू भगवानांची मूर्ती नसेल तर आपण विष्णू अवताराची एखादी मूर्ती आपल्या देवाऱ्यात असेल तर त्यांना अर्पण करू शकता. जर आपल्याकडं विष्णू अवताराची मूर्ती नसेल तर आपण विष्णू भगवानांच्या फोटोला ही माळ अर्पण करू शकता. दुसरं फूल आहे मोगऱ्याचं. तर मंडळी, भगवान विष्णूला मोगऱ्याचे फूल अतिशय प्रिय आहे. हे फूल अर्पण केल्याचे अनेक आपणास फायदे मिळत असतात. तर हे फूल शांततेचे प्रतीक मानले जाते. यामुळे धनप्राप्त सुद्धा होत असते. तसेच जीवनात चांगल्या बातमी देखील आपणास मिळत असतात. तर मंडळी, मोगऱ्याचे फूल मोहिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला अर्पण केल्यामुळे ते आपल्या जीवनात मोगऱ्यासारखा सुगंध भरत असतात. यामुळे आवर्जून या दिवशी भगवान विष्णूला मोगऱ्याची फुलं अर्पण करायची आहेत. जर आपल्याकडं मोगऱ्याची फुलं जास्त असतील तर आपण मोगऱ्याचा हार भगवान विष्णूसाठी बनवू शकता. तर मंडळी, भगवान विष्णूला या दिवशी मोगऱ्याची फुलं अर्पण केल्यामुळे ते आपल्या जीवनात मोगऱ्यासारखा सुगंध भरून देतात. तिसरं फूल आहे गुलाबाचं. तर मंडळी, असं म्हटलं जातं की भगवान विष्णूला गुलाबाचे फूल अधिकच आवडत असतं. हे फूल भगवान विष्णूला अर्पण केल्यामुळे सुख समृद्धीसोबत भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपणास मिळत असतो. जीवनातील अनेक समस्या सुद्धा दूर होतात. यामुळे या दिवशी भगवान विष्णूला गुलाबाची फुलं अर्पण केल्यामुळे आपणास ग्रहांचा सुद्धा आशीर्वाद मिळत असतो. ग्रहदोषातून आपली मुक्तता होते. तर मंडळी, मोहिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला या तीन फुलापैकी एक जरी फूल आपण अर्पण केलात तर आपल्या सर्व मनोकामना, आपल्या सर्व इच्छा भगवान विष्णू व माता लक्ष्मी पूर्ण करतात. हा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तर हा उपाय नक्कीच करून बघायचा आहे.